नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 5वी परिसर अभ्यास भाग 2 धडा दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना या धड्याचा स्वाध्याय पाहणार आहोत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिल्या धड्याचा स्वाध्याय अगोदरच व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसाल तर तो पण तुम्ही नक्की पहा. आणि यापुढच्या सर्व धड्यांचे स्वाध्याय पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. खाली असतं बघा रेड कलरचं सबस्क्राईबचं बटन, ते प्रेस करा आणि नंतर बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे आपली पुढचे सर्व व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. आणि या अगोदर पण आपण आपल्या चॅनलमध्ये तुमच्या वर्गातील म्हणजे पाचवी इयत्ता पाचवीचे गणिताचे सर्व सराव संच उदाहरण संग्रह आपण या चॅनलमध्ये सोडवून दिलेले आहेत. स्पष्टीकरणासोबत मी तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीत आणि छान ते व्हिडिओ शिकवलेले आहेत गणित, ते तुम्ही नक्की पाहू शकता. आणि दुसऱ्या पण विषयाचे स्वाध्याय परिसराभ्यास भाग 1 इंग्रजी या पण विषयाचे स्वाध्याय आपण आपल्या चॅनलमध्ये अपलोड करत आहोत आणि काही केलेले सुद्धा आहेत, ते पण तुम्ही नक्की पाहू शकता आणि याचा फायदा घेऊ शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हे आपण हे चॅनल म्हणजे हे तुम्हाला जे प्रश्न उत्तरं देत आहोत ते तुम्हाला काही विद्यार्थ्यांकडे गाईड नसतं, म्हणून त्यांचा कुठेतरी काहीतरी फायदा व्हावा म्हणून आपण हे करत आहोत. म्हणून तुम्ही पण आम्हाला थोडा सपोर्ट करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. चला तर मग सुरुवात करूया. धडा दुसरा इतिहास आणि कालसंकल्पना. तर प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. तर अ आहे, आपण वापरतो ती दिनदर्शिका डॅश डॅशवर आधारलेली असते. तर उत्तर आहे, आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली असते. पुढचा प्रश्न आहे, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला डॅश डॅश असे म्हटले जाते. उत्तर आहे, इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्वकाळ असे म्हटले जाते. तर पुढचा प्रश्न आहे, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. अ आहे, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? त्याचं उत्तर आहे, कालमापन करण्यासाठी कर्व 14 विश्लेषण आणि काष्ठवलयांचे विश्लेषण या दोन वैज्ञानिक पद्धतींचा वापर केला जातो. पुढे पहा, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षाचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर आहे, इसवी सनाच्या पहिल्या 100 वर्षांचा काळ इसवी सन 1 ते 100 ह्या डॅशमध्ये अशी रेष द्यायची आहे, त्याला आपण वाचताना 1 ते 100 असं लिहिला जातो.
तिसरं आहे प्रश्न तिसरा आहे, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ आहे, काळाची एक रेखीक विभागणी म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे, काळाची विभागणी आपण वार, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार करतो. 100 वर्षांचा काळ म्हणजे शतक, तर 1000 वर्षे संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एक रेखीक विभागणी असे म्हणतात. एक रेखीक विभागणी एकापाठोपाठ येणाऱ्या वर्षांची क्रमवार मांडणी केली जाते. पुढचा प्रश्न आहे, कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर आहे, कालगणना करण्याची एकके पुढीलप्रमाणे आहेत. सेकंद, पहिला आहे सेकंद, दुसरा आहे मिनिट, तिसरा आहे तास, चौथा आहे दिवस, पाचवा आहे आठवडा, सहा पंधरवडा, सातवं आहे महिना, आठवं आहे वर्ष, नववं आहे शतक आणि दहावं आहे सहस्त्रक. पुढे प्रश्न चौथा आहे, पुढील तक्ता पूर्ण करा. तर एक तक्ता दिलेला आहे आपल्याला पुस्तकात, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. इतिहासाची कालविभागणी, त्याचं उत्तर आहे, या पहिल्या कप्प्यात लिहायचं आहे प्रागैतिहासिक काळ. दुसऱ्या इतिहासात कप्प्यात लिहायचं आहे ऐतिहासिक काळ. इतिहास लिहिण्याची लिखित पुरावा नाही, इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे. पहा, इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे त्याला प्रागैतिहासिक काळ. इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही त्याला प्रागैतिहासिक काळ असं म्हणतात आणि इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे त्याला ऐतिहासिक काळ असं म्हणतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्या दुसऱ्या धड्याचे स्वाध्याय संपतात आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि आपली सर्व पुढची व्हिडिओ पहा. तसेच गणिताचे पण सर्व उदाहरण संग्रह आपल्या चॅनलमध्ये आहेत, ते पण नक्की पहा, त्याचा पण तुम्हाला खूप फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.